बातमी संभाजीनगर शहरातून. निमोणे कुटुंबियांनी हल्ला केल्याप्रकरणी पाडसवान कुटुंबीय आक्रमक झाले. त्यांनी सिडको पोलीस ठाण्यामध्ये ठिय्या आंदोलन केलंय. हल्लेखोरांवर कठोर कारवाई करा आणि त्यांना फाशीची शिक्षा व्हावी अशी पाडसावन कुटुंबियांनी मागणी केली आहे. या हल्ल्यामध्ये प्रमोद पाडसवान यांचा मृत्यू झाला होता, तर त्यांचे आई-वडील आणि मुलगा गंभीर जखमी झाले होते.
त्या आरोपीला, सगळ्या आरोपींना आहे ना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि त्यांचं जे मंडळ आहे जे त्यांना साथ देत होतं, पूर्ण टोळी होती त्यांनी 50 जणांची, आणि आमचे घरातले फक्त 2-3 मेंबर एवढे जण हल्ला करायचे, त्यांना सुद्धा जेलात टाकून जन्मठेप झाली पाहिजे.
कालचा जो घटना घडलेली आहे <clears throat> तर त्याच्यामध्ये सिडको पोलीस स्टेशनला CR number 486/2025 प्रमाणे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही आरोपींना अटकही देखील करण्यात आलेली आहे. नातेवाईकांचं या ठिकाणी त्यांनी येऊन आम्हाला निवेदन दिलेलं आहे.